हे लाल लावलं का? बाई मावशी, जेवण झालं का? झालं बाई. तुझं झालं का हो माय? अगो, जेवण झालं का? झालं ना माय. तुझं झालं का? कर बाई अगोदर, अगोदर लाईक कर. माझं पण झालं. लाईक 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 कर. व्हिडिओ बनवले व पाच व्हिडिओ बनवले पाच उद्यासाठी. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट कर ना शिवानी. मी घेतले गिलकेची भाजी केली, गिलकेची भाजी केली. लाईक केलं. तू ज्योती आहेस, तू ज्योती आहेस शिवानी जोगती, तू ज्योती आहे. कारण घोलक्याची भाजी ते बी करते, घोलकेच म्हणते ते बी, घोलके, गिलके, घिलके. हो, करल मी लाईक कमेंट कर ना माय. सातच आहे व्हिडिओ, फक्त सात, सातच व्हिडिओ आहे. सात व्हिडिओले लाईक कमेंट कर ना हो माय. कोणच नाही केले हो अजून. कर व माय सपोर्ट, आता होत आलं माय म्हणून. गिलकेची भाजी मी नाही करू शकत का? हो, करू शकते. ती पण गिलक्याची भाजीच आवडते. लय आठवण येते हो मले ज्योतीची. लय छान बोलत होती बाई. तू तेच होय बाई. तू काही पण म्हण, मी सांगत नाही कोणाले, तू तेच होय. मनो व्हायला आलं का? हो, आलं ना, मनो व्हायला आलं ना. YT स्टुडिओमध्ये आहे ना, ते तिन्ही टिपा आल्या माया. मग होणारच आहे आता मनो. व्हिडिओला लाईक कमेंट पाहिजे फक्त, लाईव्हला चांगला वॉच टाईम पाहिजे. झाला आता 3000, 1000 वॉच टाईम राहिलं. 1000 वॉच टाईम झालं का मग बातच होते. 4000 वॉच टाईम होते मग. 3000 झालं माय. किती दिवसमध्ये होणार? आता काय माहीत बाई, आपल्या वॉच टाईमवर होते, आपल्या वॉच टाईमवर होणार. तर वॉच टाईमच मी लाईव्हच घेत नाही ना, जास्त शिव्या देतात तर लाईव्ह तुम्ही लाईव्हच घेणं बंद केलं. निरा दोन तीन वेळा घेतो फक्त, ते बी अर्धा अर्धा घंट्याच्याच घेतो. मंगा बी अर्धाच घंट्याची घेतली. मला व्हिडिओ करायचे होते फक्त. वॉच टाईम राहिला का? हो, वॉचच टाईम राहिला.
सबस्क्रायबर तर लय झाले माय, 2630 सबस्क्रायबर तर लय झाले, पण हे नाही ना, वॉच टाईमच राहिला 1000. होणार आहे एका महिन्यात. ते कधी वॉच टाईम जर आपल्याला चांगला वॉच टाईम भेटला ना, ते एकाही दिवसात होऊ शकते. असं नाही, लोक तर म्हणतात चार चार वॉच टाईम. 20 लोक आले, करा रे लाईक, लाईक कमेंट करा रे बाबा. 20 जण आले रे, असे का करता रे तुम्ही? करा रे प्लीज सपोर्ट. एक एक लाईक केलं आणि एक एक कमेंट केली तर किती चांगलं होईल व माय. पाय, 20 जण आले होते. रेषा भरल्या का? रेषे राहिली ना, दीड रेषे राहिली, दीड. दीड रेषे राहिली, तीन रेषा भरल्या, दीडच राहिली माय. तीन काय तीन. करा रे लाईक कमेंट. देव बिचारे, तू मले व्हिडिओले लाईक कमेंट कर आणि माया लाईव्हले येत जाय बाई. आता दीड रेष राहिली का? हो. बात होते. वॉच टाइम जर जास्त झालं ना, बातच कचकच भरते नुसता. पण काय करू, मला सपोर्टच नाही करत ना कोणी म्हणून. आझम आझम घुसटीन, आझम घुसटी जय. अगं, चॅनल मोनो झालं का? पेमेंट 6 महिन्यानंतर येतो. नाही, चॅनल मोनो झालं की 3च महिन्यानं येते. 3च महिन्यानं येते व माय. 3 महिने लागते फक्त. तीनही महिन्यात येऊ ना. वॉच टाइमचे डॉलर तयार झाले ना, लगेच येते ते. तसं काही नसते.
की कमान अब अंतरिम सरकार सुशीला कार्की के हाथों में। सुशीला कार्की ने नेपाल की
अजाम गुसी, लाईक कर ना व माय. कोण माहित अजाम गुसी गुस्तीन.
सुशीला कार्की ने एक बड़ा फैसला लिया,
आजम गुस्तीन, लाईक कर व बाई. बाई, तरी तुला पहिलं पेमेंट किती येणार बरं? किती काही येवो,
आंदोलन में जो भी
पहिलं पेमेंट किती काही येवो.
शहीद का दर्जा दिया जाएगा।
आवाज कमी करा आता.
बिल्कुल उलट खबर आई।
हो.
खबर आई कि जेनजीज 3 दिन के बाद अब सुशीला खिलाफ सड़कों पर आंदोलन
आवाज कमी करा. लाईक केलं मी. तू केलं व माय लाईक, हे यानं नाही केलं ना. अजाम अजाम गुटीन कोण होय तर नवीन आला. माय 50,000 येईल ग. काय माहित माय, तुही वाचा लागो, 50,000 येऊ दे. लय मस्त होईन मग 50,000त.
डायरेक्ट 50,000 भरून घरच घेतो मग चांगलं.
नेपाल में प्रदर्शनों और आंदोलनों के दौर में जो कुछ हुआ,
घरच घेतो मग बाई मी. काय तिकडे
यहाँ पर इन्हीं प्रदर्शनकारियों की
50,000 भरून आणि याच्या जवळले 50,000 असे 1 लाख रुपये भरून घरच घेतो चांगलं. काय करशील मग पैशाचं? घर घेतो ना. घर घेतो. एक सेलिब्रेशन करीन त्याच्यातनी सगळ्या यूट्यूबवाल्याले पुण्याले हॉटेलात बोलावीन. मग सेलिब्रेशन करीन मस्त. पहिल्याच पेमेंटमध्ये सेलिब्रेशन करायचं आहे. सगळे यूट्यूबर सबस्क्रायबर सगळे या हॉटेलात जेवाले. माय घे घर घे ना ग. हो, घरही घेतो ना. घरही घेतो ना माय.
दिया कि कुर्सी पर बिठाकर उतार भी सकते हैं।
घेतो आता टेम्पो घेतला.
और क्यों इतनी बड़ा स्टेटमेंट?
आता घर घ्यायला काय एवढा टाइम लागणार? घेतो घर, आयतच घेतो पण.
और आंदोलन में
फ्लॅट घेतो मस्त दोन तीन रूमाचा.
साथियों के साथ अंतरिम पीएम सुशीला कार्की के आवास के बाहर प्रदर्शन में भी पहुंचे।
घर पाहिजे बाई, सून लेकरं जवळ राहतात. केव्हा घेणार आहे? आपलं बन दिवाळीपर्यंतच आपलं होणार आता मग एका महिन्यात घर. घर एका महिन्यातच होणार आपलं. म्हणून कधी होणार ते पाय अगोदर. कधी होते बाईन काय झालं तर बाप्पा. अहो माय, रेडीमेड घर घे, फ्लॅट छान असतो ग. हो ना, मग रेडीमेड घेतो ना.
दरअसल बताया ये सरकार में मंत्रियों के चुनाव की प्रक्रिया में युवा आंदोलनकारियों की राय न लेने की वजह से सुदर
रेडीमेडच घेतो. रेडीमेडच घेतो बाई, बांधत बिंदच्या फास्टगात पडत नाही.
का चुनाव हुआ है, जिससे
रेडीमेडच घेणार.
खासतौर पर गृह मंत्री के तौर पर उर्मी आराल भी रहा है।
कर पटपट कमेंट.
इसके
पाय एवढे 20 जण आले आपल्या लाईव्हले. 20 जण आले पण एकानं लाईक नाही केलं आणि एकाने कमेंट नाही केली. ठरलेच नाही. कसं करावं काय माहीत.
बात करने भेजा गया था।
ठरतच नाही आहे.
मंत्री बन गए और कैबिनेट में युवा रहा है।
कर कमेंट कर.
अब आगे क्या
काहून थांबत नाहीत काय माहीत बाई लोक.
नेपाल की राजनीति में अस्थिरता ही नजर आ रही है। तो क्या एक बार फिर से जिस तरह केपी ओली सरकार के समय में हुआ, जेनजी ने रिवॉल्यूशन किया, न सिर्फ सोशल मीडिया बैन को लेकर बल्कि भ्रष्टाचार को भी लेकर।
आणि फर्निचर कर, खूप छान घर पडव. हो ना, करतो ना माय, खूप छान. तू म्हणशील की मावशी कशी होती, तू कशी झाली, असं नाव काढलं पाहिजे सगळ्यानं. घेतो माय घर, घरच घेतो ना.
उसके बाद जब
घर पाहिजे बाई चांगलं.
सजेस्ट किया तो अब उनके खिलाफ भी
काहून हे घर चांगलं नाही काय? हे घर चांगलं नाही का? चांगलं स्लॅबचं आहे ना. हम्म. हे घर चांगलं नाही का म्हटलं? ओ शिवानी, ए शिवानी, ए शिवानी, ए शिवानी. दगाबाज दगाबाज दगाबाज.